नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरात्री उपवासासाठी खास नवरात्री स्पेशल इडली, उपवासाची इडली. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात तर मग ही इडली कशी बनवायची. चला तर पाहूयात मी काय काय साहित्य घेतले. इथे घेतले एक कप भगर किंवा वरीचे तांदूळ, पाव कप साबुदाणा आणि पाव कप दही. सो ह्याच्यात आपण पाणीसुद्धा ॲड करणार आहोत, मीठ आणि थोडासा पाव चमचा खायचा सोडा. तर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आता आपण जी भगर आहे किंवा वरीचे तांदूळ आहेत ना ते आपण आता बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत रव्यासारखे. हे बघा, जास्त बारीक मी केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ना आपली इडली छान अशी फुलून येते. सो आता हे पी वरीचं पीठ मी याच्यात काढून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. आणि आता आपण जो साबुदाणा आहे, पाव कप साबुदाणा, तो सुद्धा बारीक करून घेणार आहोत. हा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, भगर बारीक नाही करायची आहे कारण मग तिला एकदम रवा इडलीसारखं टेक्स्चर येतं, तितपत जाड ठेवायचं आहे. सो आता हे साबुदाणासुद्धा बारीक केला आणि आता हे दोन्ही जे पीठ आपण केलं आहे ते मिक्स करून घेत आहे. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता त्याच्यात ॲड करणार आहे मी जे आपण पाव कप दही घेतलेलं आहे ते दहीसुद्धा छान मिक्स करून घ्या या दोन्ही पिठांमध्ये. चांगलं नाही तर काय होतं, डायरेक्टली आपण जर पाणी ॲड केलं ना तर त्याच्या गुठळ्या राहतात, पण त्याआधी आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि मग हे छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि मग आता आपण त्याच्यात पाणी ॲड करणार आहोत आणि आपल्याला जेवढं कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर हवं आहे तेवढं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, इडलीला जेवढं लागतं तेवढं. सो थोडं थोडं करून पाणी ॲड करा, एकदम ॲड करू नका, नाही तर बॅटर पातळ होऊन जाईल. सो थोडं थोडं ॲड करत पाणी आपण तो बॅटर तयार करून घेणार आहोत. फ्रेंड्स, इडली खूप छान मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक होते आणि पोटभरीची राहते, कारण वरीचे तांदूळ असल्यामुळे आणि साबुदाणा असल्यामुळे पोट आपलं एकदम भरून जातं, त्याच्यामुळे जास्त नंतर परत दुसरं काही खाण्याची इच्छा होत नाही.
सो बघा फ्रेंड्स, हे आपलं आता बॅटर रेडी झालं आहे. आता आपण हे झाकून दहा मिनिटासाठी ठेवून देणार आहोत.
सो हे बघा, आता एवढी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आणि आता झाकण ठेवून हे मी दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे, त्याच्यामुळे आपलं हे पीठ फुलून येईल. पंधरा मिनटानंतर हे बघा फ्रेंड्स, आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. सो आता आपण ह्याच्या इडल्या करायला घेणार आहोत. त्याच्या आधी मी याच्यात ॲड केलेला आहे पाव चमचा खायचा सोडा. तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट जे साधं हिरव्या कलरचं पॅकेट असतं ना ते सुद्धा ॲड करू शकता. आणि हे छान प्रकारे आता मिक्स करून घेऊयात आणि आपलं बॅटर आता इडली करण्यासाठी रेडी झालेलं आहे. सो आता इथे मी इडलीचे जे मोल्ड आहेत, पात्र आहेत, त्याला ऑलरेडी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि हे बॅटर मी त्या मोल्डमध्ये टाकून घेणार आहे आणि इडली आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. इडली दहा ते पंधरा मिनटं ठेवायची वाफवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती. सो हे बघा, आता मी हे मोल्ड भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. सो फ्रेंड्स, आपली ही छान अशी मऊ लुसलुशीत उपवासासाठी खास, नवरात्रीच्या उपवासासाठी खास अशी ही इडली रेडी झालेली आहे. बघा किती छान पांढरी शुभ्र अशी इडली दिसत आहे, खायलाही खूप छान लागते. सो उपवासाच्या चटणीसोबत किंवा उपवासाच्या सांबारासोबत तुम्ही हे खाऊ शकता. सो फ्रेंड्स, बघा किती छान अशी आपली ही मऊ लुसलुशीत नवरात्रीच्या उपवासासाठी खास इडली रेडी झालेली आहे. वाटते ना छान? नक्की ट्राय करून बघा आणि क ट्राय केलात तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण कट करून बघूयात कशी झाली आतून ही इडली. बघा किती फुललेली आहे आणि सॉफ्ट आणि स्पंजी झालेली आहे. सो नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला आजची माझी चौथी रेसिपी नवरात्रीच्या उपवासासाठी खास भगरची इडली किंवा वरीच्या तांदळांची इडली, ते मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात नवीन अशा रेसिपीसह, नवरात्रीच्या उपवासांसाठी खास अशा रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day, take care आणि धन्यवाद आणि हॅपी संडे सगळ्यांना.